निरोगी आरोग्यासाठी काही खास टिप्स. नंबर एक, व्हेजिटेबल सूप जास्त खावे, त्याने शरीराचे सौंदर्य वाढेल आणि टिकून सुद्धा राहील. नंबर दोन, जो रोज सकाळी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीच पांढरे होत नाहीत. नंबर तीन, खोकला, सर्दी आणि दमा यांसारख्या श्वसनाच्या समस्या कमी करण्यासाठी तुळशीचा वापर पारंपरिकपणे केला जातो. तुळशीचे पाणी प्यायल्याने श्वसनाच्या समस्यांपासून आराम मिळतो. तुळशीमध्ये शक्तिशाली कफनाशक आणि क्षयरोधक गुणधर्म आहेत, जे कफ, जळजळ आणि थंडीची लक्षणे मुळापासून दूर करण्यास मदत करतात. नंबर चार, रात्री झोपण्यापूर्वी अंड्यातील पिवळा भाग चेहऱ्यावर लावल्यास काही दिवसात चेहरा गोरा होतो. नंबर पाच, चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ पाण्यासोबत घ्या, त्यामुळे पोटात होणारी गॅसची समस्या दूर होईल. नंबर सहा, मनुका खाल्ल्यामुळे चेहऱ्यावर चांगलीच चमक येते. नंबर सात, तुम्ही जर केस धुवत असाल तर गरम पाणी वापरू नका, कारण यामुळे तुमच्या केसांमध्ये कोंडा होऊ शकतो आणि तुमचे केस कोरडे देखील होऊ शकतात. नंबर आठ, एक गावरान अंड मुलतानी मातीमध्ये मिसळा आणि अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर चेहरा धुवा. यामुळे काही दिवसात सुरकुत्या नाहीशा होतील. नंबर नऊ, ज्या घरांमध्ये लिंबाचे झाड आहे तेथे डास येत नाहीत. नंबर दहा, शिजवलेले तांदूळ फ्रीजमध्ये ठेवून खूप दिवस वापरू नये, त्यामुळे जुलाब होऊ शकतात. नंबर अकरा, शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करावे. नंबर बारा, तुळशी चांगल्या पचनास मदत करू शकते आणि गॅस आणि सूज कमी करण्यासाठी प्रभावी आहे. तुळशीचे पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. नंबर तेरा, दुधासोबत आंबट किंवा लिंबू खाऊ नये. असे करणे खूप हानिकारक ठरू शकते. दोन्ही एकत्रित सेवन केल्याने ॲसिडिटी व्हायची शक्यता असते. नंबर चौदा, तुटलेल्या भांड्यांमध्ये कधीच जेवण करू नये, कारण यामुळे घरात समृद्धी राहत नाही. नंबर पंधरा, दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. नंबर सोळा, शरीरावरील चरबी लवकर कमी करायची असेल तर रोज व्यायाम करावा आणि रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल टाकून झोपावे, त्याने खूप फायदा होईल. नंबर सतरा, तांब्याच्या भांड्यात कधीही दूध किंवा तूप ठेवू नये. नंबर अठरा, मूळव्याधीची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी अकरा मनुके पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी मनुके खा आणि पाणी सुद्धा प्या. असे काही दिवस सतत केल्याने तुमची मूळव्याधीची समस्या दूर होईल. नंबर एकोणवीस, खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी जास्त गरम असल्यास प्लास्टिकच्या कोणत्याही भांड्यात ठेवू नका, त्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढतो, कारण गरम वस्तू टाकल्याने प्लास्टिक वितळू लागते, जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. नंबर वीस, गरम पाण्यामुळे त्वचेची आर्द्रता कमी होते, तसेच त्वचा कोरडी होऊ लागते, तसेच त्वचेवरील मुरूम आणि खाज दिसू लागते. त्यामुळे शक्यतो कोमट पाण्यानेच आंघोळ करायला हवी.
नंबर एकवीस, थंड पाणी पिल्याने माणूस लवकर आजारांना बळी पडतो. नंबर बावीस, चिंच आणि आलू बुखारीचे पाणी वापरा. यामुळे तुमचा चेहरा साफ होऊन मुरमाच्या समस्यांपासून सुटका मिळते. नंबर तेवीस, ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी उसाचा रस रोज प्यावा. नंबर चोवीस, जर तुम्हाला अचानक खूप थकवा जाणवत असेल तर green tea, dark chocolate, dry fruits आणि अंडी ह्या चार गोष्टींचे सेवन करा. हे खाल्ल्याने शरीराला झटपट ऊर्जा मिळण्यास मदत होते. या सर्व आहारामध्ये प्रथिने, अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या शरीरातील कमतरता दूर करण्यास मदत करतात. नंबर पंचवीस, रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावे. यामुळे तुमच्या शरीराची ताकद कायम टिकून राहील. नंबर सव्वीस, बदामाचे तेल लावल्याने मेंदू मजबूत होतो. नंबर सत्तावीस, दिवसभरात कधीही बसताना पाठीचा पोश्चर बरोबर ठेवावा. पाठीचा कणा ताठ ठेवावा. यामुळे पाठदुखीची समस्या उद्भवणार नाही. नंबर अठ्ठावीस, काळी मिरी घसादुखीवर चांगले काम करते. रात्री झोपण्यापूर्वी चिमूटभर काळी मिरी एक चमचा मधात घालून हे मिश्रण खा. यानंतर थंड पाणी पिऊ नका किंवा बाहेर जाऊ नका. हा खोकल्यासाठी रामबाण उपाय मानला जातो. नंबर एकोणतीस, तोंडात आंब्याची पाने चावून बारीक करा आणि नंतर ती पेस्ट दातांवर घासा. काही वेळाने दात चमकू लागतील. केमिकलने दात साफ करू नका, अन्यथा दात खराब होतील. नंबर तीस, पाठदुखी दूर करण्यासाठी आंबा थंड न करता खावा. नंबर एकतीस, जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. नंबर बत्तीस, वेगाने पायी चालल्याने गॅसची समस्या नाहीशी होते. नंबर तेहतीस, कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होऊन शरीराला हानिकारक असतो. नंबर चौतीस, कांद्यासोबत दुधाचे सेवन कधीही करू नका. हे शरीरात विषासारखे काम करते. दूध आणि कांदा एकत्र खाल्ल्याने त्वचेचे अनेक आजार होऊ शकतात. नंबर पस्तीस, जायफळमुळे निद्रानाश, अपचन यांसारख्या अनेक समस्या दूर होऊन संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते. जायफळाचे सेवन केल्यास त्वचेसंबंधित समस्याही दूर होतात. स्त्रियांनी गरोदरपणात जायफळाचे सेवन नक्की करावे. गरोदरपणात दररोज रात्री नियमितपणे एक चिमूटभर जायफळ मिसळून दूध प्यायल्यास आरोग्य सुधारते. यामुळे शरीरातील हार्मोनल संतुलन देखील वाढते, ज्यामुळे शरीराच्या अनेक समस्या दूर होतात. जायफळाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रित होण्यास मदत होते. फक्त एक चिमूटभर जायफळ वजन कमी करणे, त्वचा, निद्रानाश, अपचन यांसारख्या अनेक समस्या सोडवू शकते आणि एकंदर आरोग्य सुधारू शकते. नंबर छत्तीस, अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास होतो. नंबर सदतीस, ग्रीन टी हिरड्या मजबूत करते. नंबर अडतीस, कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावर डाग आणि पिंपल्स कधीच वाढणार नाही आणि चेहरा स्वच्छ होईल.
नंबर एकोणचाळीस. जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळेच जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. नंबर चाळीस. तुळशीला अनुकूल औषधी वनस्पती मानली जाते. याचा अर्थ ती तणाव कमी करते आणि मन शांत करते. तुळशीचे पाणी प्यायल्याने तणाव आणि चिंता कमी होण्यास मदत होते. नंबर एक्केचाळीस. मोहरीचे तेल केस लवकर पांढरे होण्यास प्रतिबंध करते. ते केस लवकर पांढरे होऊ देत नाही. नंबर बेचाळीस. पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. नंबर त्रेचाळीस. बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे आणि हाडांचे जॉईंट्स मजबूत होतात. नंबर चौवेचाळीस. कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी पिल्याने पोटात सूज येऊ शकते. नंबर पंचेचाळीस. छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुनी घ्यावी. यामुळे छातीत दुखण्यास आराम मिळतो. नंबर छेचाळीस. हिवाळ्यात कोमट पाण्याने आंघोळ केल्याने सर्दी होत नाही. तसेच त्यामुळे सर्दी आणि खोकलाही दूर होतो. आंघोळीसाठी कोमट पाणी चांगले आहे, पण खूप गरम पाणी आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. त्वचेशी संबंधित समस्या असल्यास गरम पाण्याऐवजी थंड पाण्याने आंघोळ करा. थंड पाण्याने आंघोळ केल्याने शरीराला अनेक फायदे होतात. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे ते हिवाळ्यात थंड पाण्याने सहज आंघोळ करू शकतात. मात्र ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत आहे त्यांनी थंड पाण्याने आंघोळ करणे टाळावे. नंबर सत्तेचाळीस. कांदा नियमित खाण्याची सवय लावा. यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे बंद होतात. नंबर अठ्ठेचाळीस. तुम्ही जर कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर शक्यतो कमी जेवा आणि ताजी फळे जास्त खा. नंबर एकोणपन्नास. अपचन होत असेल तर कच्चे सलगम खावे. हे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. नंबर पन्नास. पाय दुखणे किंवा न्यूकोरियापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी रोज सकाळी सात ते आठ बदाम काही दिवस सतत खावे. नंबर एक्कावन्न. केस लवकर वाढवण्यासाठी आणि पांढरे न होण्यासाठी केसांना भोपळ्याची उकडलेले पाणी लावा. नंबर बावन्न. खूप गरम कॉफी किंवा चहा पिल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात. नंबर त्रेपन्न. रोज बसून झाडू मारल्याने महिलांना पाठदुखीचा त्रास होत नाही. नंबर चौपन्न. काळ्या मनुक्यांमध्ये भरपूर लोह असते. ते खाल्ल्याने केस गळती थांबते आणि आतडे शुद्ध होतात. नंबर पंचावन्न. कडुलिंबाच्या पानांचा रस पिल्याने पोट साफ राहते आणि ॲलर्जीची समस्या होत नाही.